काय हो तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या माणसांना सांगू शकता काम बंद करा म्हणून? तुमचा प्रॉब्लेम असेल तुम्ही कंपनीशी बोललं पाहिजे ना.
लवकर ये. कंपनीचं काम आम्ही बंद केलंय कंपनीचं काम बंद केलंय कंपनी अहो, पण कंपनी प्रेमास कंपनी प्रिमायसिस मधलं काम बंद केलं आम्ही.
काम माझं चालू आहे तिथं कंपनी तुम्ही कंपनीशी बोला ना.
कंपनीशी आमची चर्चा झाली होती आणि
काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचा?
कुठलं?
हे काम बंद करायचा संबंध काय?
आम्ही कंपनीचं काम बंद केलंय
आम्ही साहेब कंपनीला सांगितलं.
हो थांबा, मी त्यांच्याशी बोलतोय. काय बंद करायचा संबंध?
कंपनीचं काम बंद केलंय आम्ही कंपनीचं कंपनीचं काम बंद केलंय. इथे कंपनीचं काम चालू आहे.
का बंद का केलं?
काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी येईल त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल. मी इथे ग्रामपंचायत सदस्य आहे.
स्थानिक स्थानिकांची व्याख्या काय तुझी तुम्ही सांगा.
काय स्थानिकांची व्याख्या सांगा ना तुम्ही तुम्ही सांगा तुम्ही मोठे आहात तुम्ही सांगा.
चला या. गाडी आहे तुमची?
गाडी आहे ना.
अण्णा कदमांच्या कामावर जायचं?
हो जायचं जायचं ना.
बंद करणार? तुम्ही त्या मक्कूबाईचं काम बंद करणार?
हो केलेले आहेत ना आम्ही कामं सगळी मक्कूबाईंना फोन करा आणि विचारा.
तुम्ही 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 संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार संतोष कदमाची का?
काम कोणाची फॅक्टरी बंद पडायचं काय संबंध आहे फॅक्टरी बंद पडायचा संबंध काय हा कामांचा हा कामांचा विषय आहे.
काय कारण काय हे बघा सचिन ताते तुमचा आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका उगाच
नाहीये. मी पडत नाहीये मी का कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्याशी माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही लेबर कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत असतील ना आहेत तुम्ही तुम्ही जाऊन कंपनीशी बो- ए
आम्ही तर कंपनी आमचं आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे. कोणाची आहेत तुमची असतील हा आहेत मग का काम कोणी दिलंय काम दिलंय कोणी?
नाही.
ए मारामारीची वार्ता
साहेब मारामारीच्या वार्ते साहेब मारामारीच्या वार्ते नको
बाजूला हो, बाजूला हो.
मारामारीची कशी करताय
ते तसं नाही
गपचूप.
कोणाला मारताय
विषय
कोणाची रे
हा? मारामारीची वार्ता कोणाची करताय
मारामारीच्या वार्ते नको
मारामारीचा विषय नाही काम बंद करायचं नाही एवढा मोठा
हा समजतोस का रे स्वतःला तू इकडे बाजूला
हा थांब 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 थांब
हो साहेब मारामारी हो
बाजूला हो
थांब थांब ए थांब थांब थांब
काय नाही मारामारी नाही करायची.
बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता
मारामारी नाही करायची.
लेबर
ले- साहेब लेबरला ना आम्ही काम कर- महाडिक साहेबांना सांगितलं.
तुम्ही का दिली धमकी समजतो काय रे कोणाला बोलवतो रे?
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही.
महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
तसं नाही, कंपनीचं काम होतं तुम्ही कंप- कंपनीची
महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
कंपनीच्या साहेबांना सांगितलं आम्ही.
मी परत चालू करा बोललो ना मी चालू केलेलं परत का बंद केलं?
कंपनी साहेबांना सांगितलं.
आपण महाडिक साहेबांचा विषय झाला होता.
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय?
आम्ही नाटकं करत नाहीये.
बोलो, चल बोलो, किती बोलवतेस ते बोलो.
कुठेस तू? कुठे? हा, ठीक.
शिस्तीत कंपनीशी बोलायचं.
आम्ही कंपनीशी चर्चा केली
अहो साहेब कंपनी
माझ्या
अहो पण काम
आम्ही
लेबरशी येऊन
काम मुळात
तुमच्या ले-
थांबवायचं नाही.
नाही तुम्ही चर्चा करा, काम फक्त बंद करू नका.
ए ए भाऊ तुमचं काम आम्ही बंद केलं, आम्ही काय सांगितलं आम्ही कंपनीशी
तुम्हीच केला
अहो तसा नाही विषय एकदा साहेब तुमची चर्चा झाली, मी यांना फोन केला, साहेब मी माझं काम बंद बंद करणार ना, अंगावर पडतात लेबर, एवढं बोललो तुमच्याशी
चर्चा चालू आहे हम्म, बोलतो तुला करून
पण साहेब आम्ही तुम्हाला काय सांगितलं?
मी माझं काम बंद करणार मी परत चालू केलं काम.
तुम्ही तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही दो- काय असेल ते बघूया म्हणून. दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेलो. आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला.
तुमची चर्चा चालू
काय रे तुझी एक मिनिट, तुझी मशिनरी काय आहे रे?
माझी मशिनरी काय नाही साहेब हे बघा साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत, आम्ही काम कंपनीशी मागायला आलोय.
काय काम तू तू तुझं काम काय सांग मला. तुझं काम काय आहे तेवढं मला सांग, तुझ्याकडे काय मशिनरी आहे? काय कामाचा अनुभव आहे?
माझ्याकडे काहीच नाही मशिनरी.
काय आहे?
लेबर आहेत ना आमच्याकडे मग?
तुम्ही दुसऱ्याला काम विकता आणि तुम्ही तुम्ही तिथं ते फक्त कमिशन खाता हे उद्योग तुम्ही करता
नाही नाही असं कुठलं काम आम्ही विकलंय कुठलं काम विकलंय आम्ही
कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम विकलंय
हा
काम कुठलं विकलंय
विकणार आहेत त्यांना तुम्ही बोला ना जी- साहेब ज्यांनी ज्यांनी काम विकलंय ना.
अरे तुझ्याकडे काय मशिनरी आहे तू हे काय काय ड्रॉइंग आण रे ड्रॉइंग द्या आता त्याच्या वाचू दे ड्रॉइंग
जे ज्यांनी विकलंय त्यांना
बरं मग तुम्ही लिगली बोलता
उगाच काहीतरी तुम्ही बोलताय
बोला आम्ही ना आम्हाला काही नाही
सचिन काते माझा आणि तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन तुम्ही हाय ते पण सांगतो
तुम्ही माझ्यावर हात उचलले ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे
मी परत उचलीन माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध तुम्हाला जे
अहो पण साहेब तुमच्याशी संबंध
आम्ही
बोलायचंय
तुमचा आम्ही कंपनी कंपनीच बोलवतोय
कंपनीचं काम बंद केलं आम्ही कंपनीचं काम के- बंद केलंय
महाडिक साहेब तुम्ही काम बंद केलात माझं
महाडिक साहेबांनी विचारा महाडिक साहेबांना
आम्ही कंपनीत सा-
सर
की ह्यांनी बंद केली
तुम्ही हे बघा तुम्हाला आम्ही सांगितलं काम थांबवा तुम्ही थांबवलं की नाही काम थांबवलं की नाही तुम्ही काम थांबवलं कोणी तुम्हाला सांगितलं ना आम्ही
सर कसं आहे मी काय बोललो तुम्हाला तुम्हाला का एक लक्षात घ्या आता एक लक्षात घ्या, एक लक्षात तुम्ही काम थांबवा सांगितलं मी याच्या आधी पण त्यानंतर मी म्हणालो मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही नाही नाही, एक
मी फोन केला डायरेक्ट
तुमचा काय संबंध येऊन थांबवायचा
लक्षात नाही
ठीक आहे.
डायरेक्ट
काम आम्ही महाडिक साहेबांना सांगितलं थांबवायला आणि महाडिक साहेबांनी पण काम थांबवलंय आम्ही महाडिक साहेबांना आणलं इथे महाडिक साहेबांनी सांगितलं काम
नाही साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात तिथं. हो पण लेबरला पण काहीतरी बोललात.
नाही लेबरचा संबंध नाही आमच्या महाडिक साहेबांनी सांगितले
थांबवा तुम्ही. आपली चर्चा चालू आहे. आपली चर्चा चालू आहे महाडिक कोणाचं आम्ही कंपनीला सांगितलंय आम्ही कंपनीला सांगितलंय
लेबर तुमचे आहेत का पैसे तुम्ही देणार का लेबरचे आमच्या आमच्या लेबरचे पैसे दिवसे तुम्ही देणार आहात का
ते
कंपनी पे करणार आहे
कोणी
कंपनी बघलो आम्ही कंपनीचा विषय बोललेला होता
कंपनीला सांगितलं आम्ही ठीक आहे
मग तुम्ही कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय
आम्ही तुमच्या संबंध आम्ही त्याच्याशीच मांडतोय महाडिक साहेबांनीच मांडतोय आम्ही.
आम्ही तुमचं नुकसान करतच नाहीये.
बघा तुम्ही कंपनीशी बोला
च- च- हो महाडिक साहेब.
ठीक आहे साहेब
ए ठीक आहे ठीक आहे बोलू मला जायचं ना हा साहेबांना
नाही साहेब आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधच नाही ना साहेब.